विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोलापुरात सिद्धेश्वर मंदिर परिसरात चा वतीने सर्वपक्षीय नेत्याचा शो ठेवण्यात आला होता यावेळी डेबिट चालू असताना भाजप कार्यकर्त्यांकडून जय श्रीरामचा नारा देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यामुळे सीपीएमच्या कार्यकर्त्यांनी घोषणाचा विरोध दर्शवला कार्यकर्ते म्हणाले इथं काय कुणाच्या बापाचं राज्य आहे नारे आम्ही पण देऊ शकतो दरम्यान सीपीएमचे नेते मुकरी सालार यांनी मनसेच्या नेत्याला प्रश्न विचारलं तुम्ही मध्य विधानसभा मधून भाजपकडून पाकिट घेऊन माघार घेतली का त्यावेळी मनसेच्या नेत्याला मुकरी सालार यांच्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही उमेदवार कसं का मागे घेतला कुठलं पाकिट बोला, नहीं स्यानु नहीं है किसी किसी का का नारा गया। नहीं। नारा चलेगा चलेगा क्या तो हम भी देंगे एक बरस हुआ रोडा बंदी करो